भारतीय जनता पार्टी हा जिल्हा परिषदेमध्ये एक नंबरचा पक्ष राहिलेला असून या निवडणुकीत जिल्हा परिषदेवरती भाजपचा झेंडा फडकवला जाणार असल्याचा संकल्प आम्ही केला असल्याचं प्रतिपादन जिल्हाध्यक्ष संजय खंबायते यांनी केलं आहे. ते भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक निलेश सोनवणे यांच्या वतीने आयोजित दिवाळी स्नेह मेळावा कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते.
बजाजनगर छत्रपती संभाजीनगर येथे नुकताच दिवाळी पाडव्यानिमित्त सर्वांसोबत हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. दिवाळी फराळ आणि फराळ व स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. दिवाळी निमित्ताने भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक निलेश सोनवणे यांच्या वतीने स्नेहमिलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय खंबायते, आयोजक निलेश सोनवणे, भाजपा जिल्हा सचिव राजीव अवतारे, विष्णुपंत खेडकर, तालुका अध्यक्ष सुनील राठी, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस आशिष पावडे तसेच सर्व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी स्नेह, आनंद आणि एकात्मतेच्या वातावरणात दीपोत्सव स्नेह मेळावा साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष संजय खंबायते यांनी प्राध्यापक निलेश सोनवणे यांनी शुभेच्छा दिल्या, तर प्राध्यापक निलेश सोनवणे यांनी एडीएन सोबत बोलताना शुभेच्छा संदेश दिला.
पाडव्याच्या व दिवाळीच्या सर्व जनतेस मनापासून भरभरून शुभेच्छा. ही दिवाळी सर्व महाराष्ट्रवासियांच्या, सर्व भारतवासियांच्या जीवनात गोड घेऊन येवो, यांच्या जीवनात सुखाचे, समृद्धीचे, ऐश्वर्याचे आणि भरभराटीचे दिवस येवो, जेणेकरून महालक्ष्मी या सर्वावरती विश्वासाने आणि सकारात्मक अशा धनवर्षाव करो. आज शेतकऱ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची दिवाळी आहे. आज शेतकऱ्यांचा विश्वासाची दिवाळी आहे, शेतकऱ्याच्या आत्महत्येची दिवाळी आहे. आज खरं जर पाहिलं तर शेतकरी हवालदिल आहे, पण आज सगळ्याच गोष्टीच्या महत्त्वाने ही दिवाळी त्यांच्यासुद्धा जीवनामध्ये गोड आयुष्य, गोड विश्वास, गोड आत्मविश्वास घेऊन येऊ आणि सर्व भारतवासियांना एकदा परत एकदा दिवाळीच्या गोड गोड शुभेच्छा. मी प्राध्यापक निलेश सोनवणे माझ्या गरुड झेप परिवारातर्फे, माझ्या सोनवणे परिवारातर्फे या सर्वांच्या जीवनामध्ये सुखाचे, समृद्धीचे, ऐश्वर्याचे दिवस येवो अशी मी मा देवीचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत. लवकरच निवडणुका पण आहे. खरं जर सांगायचं म्हटलं तर मतदारासाठी ही सुद्धा दिवाळी आता निवडणुकीचं बिगल वाजवणारी आहे. तर ह्या निवडणुकीच्या काळामध्ये सर्व मतदारवासियांना मनापासून शुभेच्छा आहे आणि ह्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये सगळ्यांनी हिरारीने, मेहनतीने आता ह्या पदवीधरचे सुद्धा फॉर्म भरणं चालू आहे. या पदवीधर निवडणुकीमध्ये सगळ्यांनी मदत करून सगळ्यांनी मदतीनं फॉर्म भरावा, जेणेकरून आपलं नाव सुटणार नाही. या पदवीधरमध्ये त्यांचे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की आपली स्वतःची ही नोंदणी ही झाली पाहिजे आणि या नोंदणीकरता सर्व जनतेतून जो जो पदवीधर असेल त्यांनी पुढे यायला हवं आणि नोंदणी करायला हवी. कामगारासाठी सगळ्यात महत्त्वाचा हा औद्योगिक परिसर आहे. या औद्योगिक परिसरामध्ये सर्व कामगार वर्गीयांना, सर्व कामगारांना मनापासून शुभेच्छा. त्यांच्यासुद्धा जीवनामध्ये गोड दिवाळी हो, गोड विश्वास त्यांच्यामध्ये तयार हो, गोड विश्वासाने ही दिवाळी साजरी करो अशी मी भगवंताचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
खरं तर दिवाळी, पाडवा आणि भाऊबीज हा सर्व समाजाला एकत्रित आणण्याचा हा सण आहे. या सणामध्ये एकत्रीकरण, बंधुत्व, सामाजिक ऐक्य आणि यातून वर्षभरासाठी मिळणारी नवीन प्रेरणा हे सर्व या सणाच्या निमित्ताने होत असते. सर्व समाजाला एकत्र करून समाजाचा विकास आणि देशाचा विकास करण्याचा संकल्प या दिवशी सर्व कार्यकर्ते करत असतात. खऱ्या अर्थाने मी भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या वतीने दीपावली, दीपावली पाडवा, भाऊबीजच्या सर्व नागरिकांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आज बजाजनगरमध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी प्राध्यापक निलेश सोनवणे सर यांनी आज दीपावली स्नेहमिलनाचा कार्यक्रम ठेवला आहे. या निमित्ताने सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, उद्योजक, सर्व कामगार क्षेत्रातील सर्व नागरिक, सर्वच या बजाजनगर परिसरातील दोन ते तीन हजार लोकांनी एकत्रित आज सगळ्यांनी सहभाग नोंदवून सर्वांनी आज संकल्प केला का या आज जे अतिवृष्टीचं संकट शेतकऱ्यावरती आलं आहे यासाठी काहीतरी शेतकऱ्याला बळ देण्याचं, शेतकऱ्यांमध्ये आत्मविश्वास जागवण्याचं आणि यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन काम करण्याचा पुढील वर्षामध्ये त्यांनी संकल्प केला आहे. निश्चित आज आपल्या हिंदू सणानुसार एक आणि शेतकरी बांधवांचा हे नवीन वर्ष आपलं सुरू होतं, त्या सर्व शेतकरी बांधवांनासुद्धा मी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. नाही, आता आमचे राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी संभाजीनगरमध्ये येऊन एक मराठवाड्यातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यामध्ये त्यांनी प्रामुख्याने काही सूचना केल्या, कार्यकर्त्यांचं मनोगत त्यांनी ऐकून घेतलं आणि आज तरी सर्व निवडणुकीसाठी आपण सज्ज होण्याचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. आता युतीचा प्रश्न हा अजून निवडणूक घोषित व्हायची आहे. निवडणूक घोषित झाल्यानंतर, निवडणूक कार्यक्रम आल्यानंतर युतीच्या नेत्यांच्या आमच्या समन्वयाच्या बैठकी होतील, त्यातून जो मार्ग निघेल तो विषय पुढे राहील. पण आज भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषदमध्ये प्रामुख्याने नंबर एकचा पक्ष आहे. आपण दोन हजार सतराच्या निवडणुकीत जर बघितलं असेल तर भारतीय जनता पार्टी प्रामुख्याने नंबर एकचा पक्ष आहे.
आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्याची इच्छा आहे, मागच्या वेळेस एक दोन ते तीन जिल्हा परिषद सदस्य भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकण्यासाठी कमी पडले होते. निश्चित यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी संकल्प केला आहे की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा मोठ्या जोमाने फडकायचा असा संकल्प केलेला आहे. युतीचा निर्णय आम्ही चर्चा करून त्यावेळेस ठरवू, पण आज तरी निवडणुकीची तयारी म्हणून शेवटी निवडणुकीच्या समोर जात असताना सर्व गोष्टीची तयारी करावी लागते आणि ही तयारी हे त्यावेळच्या जे काही महायुतीचा उमेदवार असेल, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असेल, निश्चित त्याला ती कामं येत असते. असं कोण म्हटलंय मला तर कधी नाही, असं शिंदे गटातून कोण म्हटलंय मला काही माहीत नाही आहे, परंतु आज भारतीय जनता दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने ब-, ब-, या परिसरातील नागरिकांनी भारतीय जनता पार्टीचे दोन जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य निवडून दिल्यामुळे शंभर टक्के या पार्टी या मागच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचं आज आपण बघतोय की आपण इथं वर्चस्व दिसतंय. त्यामुळे आता कोण बोललं हे तुम्ही म्हणताय, मला काही माहीत नाही.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.